अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, खेतमाळीस वाडी नंबर 1 येथे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. या ठिकाणी दीपोत्सवानं फिटले उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक गावातील खेतमाळीस वाडी नंबर 1 येथे हिरवे परिवाराच्या वतीनं बाबीर ज्योतिबा व बोल्हाई माता मूर्ती यांची मोठ्या थाटामध्ये व भक्तिभावामध्ये प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण समारंभ निमित्तानं या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. येथे अन्नदान मोठ्या प्रमाणात करण्यात येत होते. अनेक मान्यवरांनी या सप्ताहास भेट दिली आहे. या कार्यक्रमास महिलांसह तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. Daksh Times24 बोलताना महिला व माऊली हिरवे यांनी माहिती दिली.
श्री सुद्रिकेश्वर महाराज यांच्या पावनभूमीमध्ये हा जो सप्ताह बाबीरबा, ज्योतिबा आणि बोल्हाई माता 7 दिवसामध्ये पार पडला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी सहभाग घेतला. 8 मार्चला महिला दिन होता, त्यामुळे आमच्या महिलांचा सगळ्यांनी सत्कार केला आणि 1000 महिला इथे पुरणपोळी बनवण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी पण व्यवस्थित आम्हाला मदत केली सगळ्या महिलांनी. त्याबद्दल मी सगळ्या महिलांचे आभार मानते.
नमस्कार. गेल्या 2 तारखेपासून इथं जुनी हिरवेवाडी या खेतमाळीसवाडी परिसरामध्ये इथं जुनी हिरवेवाडी हिरवेवस्तीवर सर्व हिरवे कंपनी इथं राहत होते आणि 99 साली इथून सगळे आपापल्या शेतामध्ये विस्थापित झाल्याच्या नंतर इथली जी काही जुनी वस्ती होती, ही जी जागा आहे 1.5-1.75 एकर जागा आणि इथलं जे असणारे देवस्थान होते हे थोडे दुरावस्थेमध्ये पडलेले होते. तर सर्व नागरिक एकत्र आल्याच्या नंतर सर्वांच्या सहकार्यातून ही जागाही मंदिराला दान देण्यात आली आणि ह्या मंदिराची उभारणी झाली आणि उभारणी झाल्याच्या नंतर की सर्वजण बसलो आणि सर्वांच्या विचारातून इथे एक सप्ताहाचं आयोजन करायचं असं ठरलं. तर 2 तारखेपासून गेल्या इथं अखंड हरिनाम सप्ताह दररोज सकाळच्या पारी आकडा भजनपासून सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी गाथा भजन आणि संध्याकाळी हरिपाठ, हरिपाठ नंतर 7 ते 9 कीर्तन आणि कीर्तनाच्या नंतर सर्व ग्रामस्थांना भोजन असा दररोजचा नित्यक्रम चालू होता आणि असा आनंदात सर्व नागरिकांनी हा सोहळा पार पाडला. दररोज नवीन चांगले चांगले महाराष्ट्रातील नामांकित गायक, वादक, कीर्तनकार मंडळी सर्व व या आयोजकांनी इथं सर्वांना निमंत्रित केलं होतं. असा सोहळा पार पडला आणि आजच काल्याचं कीर्तन महाराष्ट्रातले नामांकित वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उकळी केशव महाराज उकळीकर यांचं काल्याचं कीर्तन झालं. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातत्याने या महिलांनी महिला दिनाच्या निमित्तानं, काल महिला दिन होता, तर महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांनी अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक सर्व 2-3 हजार सर्व भाविकांना या महिलांच्या माध्यमातून मिळाला. असा उत्तम असा कार्यक्रम पार पडत असताना तालुक्यातले राजकीय, सामाजिक सर्व नामांकित मंडळी, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री बबनदादा पाचपुते, श्री नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजदादा नागवडे असे सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मंडळींनी इथे हजेरी लावली आणि असा उत्तम असा कार्यक्रम सर्व सहकारी या खेतमाळीसवाडी परिसरातील होलेवाडी असेल, जगताप कंपनी, सर्व या कोदरी असतील, या सर्वांनीच या तन मन धन या कार्यक्रमासाठी अर्पण केल्यामुळं हा सर्वांच्या सहकार्यातून हा आनंद उत्सव यात्रेचं स्वरूप आलं आणि हा आनंदाने पार पडला. धन्यवाद.
या मंदिराचा परिसर लवकरच सुशोभित करण्यात येणार असून गावाची व हिरवे परिवाराची एकी येथे दिसून येत असल्याचं समजत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.